पुण्याला जात असताना अचानक वातावरण बदलून एवढ्या जोराचा पाऊस सुरू झाला की शंभर किलोमीटर मला पावसात भिजत जावं लागलं. तर अ, नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज बनणार आहे पुण्याचा विशाल, कारण एका इव्हेंटसाठी उद्या मला जायचंय मुंबईला. त्यामुळे घरच्यांना बाय बाय करून आपला काळा घोडा काढून मी निघालो पुण्याच्या दिशेने. केस खूप वाढले होते, त्यामुळे श्रीगोंद्यात आल्यावरती पहिल्यांदा कटिंग करून घेतली आणि काळ्या घोड्याची पोटपूजा करून आता डायरेक्ट पुण्यामध्ये थांबायचं ठरवलं. इव्हिनिंगचा टाइम होता, त्यामुळे वातावरण एवढं मस्त झालं होतं की दिल गार्डन गार्डन हो रहा था. दिवाळीची सुट्टी संपल्यामुळे लोक पुण्याला चालले होते, त्यामुळे रोडवरती प्रचंड ट्रॅफिक होतं. आकाशाकडे पाहून असं वाटतच नव्हतं की आज पाऊस येईल, कारण वरती एक पण ढग नव्हतं. पण अचानक इन्होंने
वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
ओ भाई मारो मुझे, क्योंकि मैंने रेनकोट ही नहीं लाया था. पुणे अजून माझ्यापासून शंभर किलोमीटर होतं आणि घरून मी पन्नास किलोमीटर लांब आलो होतो आणि एवढा पाऊस सुरू झाला की पुण्याला जावं की घरी काहीच समजेना. पण बडे बडे लोगों की जिंदगी में ऐसी छोटी छोटी प्रॉब्लेम्स तो आती रहती है, असं म्हणत मी पावसात भिजत पुण्याकडे जायचं ठरवलं. पाऊस थोडा पण थांबायचं नाव घेत नव्हता, त्यामुळे थोडं थोडं थांबत मी पुण्याकडे कूच करत होतो. पावसामुळे गाड्यांनी सगळा रस्ता जाम झाला होता, पण आपला काळा घोडा इकडून तिकडून रस्ता काढून पुढे चालला होता. मी तर भिजलोच होतो, पण माझ्या बॅग मधले कपडे सुद्धा भिजले होते. त्यामुळे झुडिओमध्ये जाऊन एक ड्रेस खरेदी केला. त्यानंतर पुण्यात मित्राच्या फ्लॅटवरती पोहोचायला पार अकरा वाजले होते. आता सकाळी उठल्यावरती समजलं की आजचा मुंबईचा इव्हेंट कॅन्सल झालाय. भाई, म्हणजे एवढी मेहनत तर मी दहावीला पास होण्यासाठी सुद्धा केली नव्हती, जेवढी या इव्हेंटला जाण्यासाठी केली होती. पण यापेक्षा देवाने आपल्यासाठी काहीतरी चांगला प्लॅन केला असेल असं म्हणत आम्ही पोहोचलो मिसळ खायला. एवढ्याने पोट भरलं नव्हतं, त्यामुळे पेरू घेतले. पेरू खाऊन पण पोट भरलं नव्हतं, त्यामुळे थोडेसे येडेचाळे केले आणि दिवस वेस्ट जायला नको, त्यामुळे खडकवास डॅमला फिरायला जायचं ठरवलं. असं निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावरती सगळा कंटाळा दूर निघून जातो आणि एकदम फ्रेश वाटतं. त्यानंतर येथेच कणीस, चहा आणि भजे खाता खाता पार अंधार पडला. तर अशाच व्लॉगसाठी फॉलो नक्की करा.